खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
सातपुड्यात जुनापाणी वस्तीमध्ये आढळला भला मोठा दहा फुटाचा अजगर. सुनगाव जवळ जुनापाणी वस्तीच्या जवळ एक भला मोठा अजगर फिरत असल्याचे वन विभागाला नागरिकांनी कळवले. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री निलेश काळे यांनी लगेच प्रतिसाद देत वन विभागाच्या टीमसह सर्पमित्रांना जुनापाणी पाठवून सदर अजगराला सुरक्षितरित्या पकडून अंबाबरवा अभयारण्यात सुरक्षित स्थळी योग्य पर्यावरणात सोडण्यात आले. यावेळी जुनापाणी येथील नागरिकांनी व शेतकऱ्यांनी घाबरून एकच गर्दी केली होते. यामुळे अजगराच्या जीवास धोका तयार होऊ शकला असता. त्याप्रमाणे नागरिकांच्या पाळीव प्राणी किंवा लहान मुलांनाही धोका होऊ शकला असता. परंतु सर्पमित्र शरद जाधव, संजय जाधव, अभिषेक ताजनेकर, दीप जाधव या टीमने वन विभागाच्या अधिकारी निलेश काळेसह योगेश गावंडे, गंगाधर साखळे, गणेश तारडे यांचे सहकार्य घेत सदर अजगराची एका शेतातील बांधावरून सुरक्षित पकडत उपस्थित नागरिकांना त्या सापाविषयी माहिती दिली. अजगर हा साप बिनविषारी असून त्यापासून घाबरण्याचे कारण नाही हे लोकांना समजावून सांगितले. त्यानंतर अंबाबरवा येथील जंगल परिसरात या सापाला सोडण्यात आले.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.